आज मी कांदा कचोरी बनवणार आहे. हे कचोरी एकदम खुसखुशीत होतात, मऊ पडत नाहीत, अगदी संपेपर्यंत हे खुसखुशीतच राहतात, तेलामध्ये फुटत नाहीत आणि कचोरी अजिबात तेलकट होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी परातीमध्ये एक वाटी मैदा घेतलेले आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ, यामध्ये तीन चमचे तेल घालूयात. त्यापेक्षा जास्त तेल यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर कचोरी एकदम तेलकट होतात. तर व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. तेल हे पिठाला चांगलंसं लागलं गेलं पाहिजे. तर इथे हे पीठ चांगलंसं मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये चिमूटभर यामध्ये साखर घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ घालूयात. व्यवस्थितरित्या आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं आपण पीठ मळून घेऊयात. पुरीला आपण जसे घट्टसर पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला हे पीठ मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. तर इथे हे पीठ मळून झालेलं आहे. पाच मिनिटे आपण स्ट्रेच अँड फोल्ड या प्रोसेसमध्ये आपण हे पीठ चांगलंसं मळून घेऊयात. तर तर इथे हे पीठ चांगलंसं मळून झालेलं आहे. याला आता थोडंसं पाणी लावून आपण हे पीठ झाकून बाजूला ठेवूयात दहा ते पंधरा मिनिटासाठी. तर यामध्ये तेल हवं तेवढं आपण यामध्ये आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे परत एकदा याला तेल लावायचं नाही. तर आता आपण स्टफिंग बनवून घेऊयात. तर कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. स्टफिंगसाठी तेल जास्त वापरायचं नाही. तेल चांगलंसं गरम झालं की यामध्ये जिरे घालूयात, बडीसोप, थोडंसं हिंग घालायचं आहे, हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर. हे सर्व मसाले चांगलंसं परतून झालं की यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घालूयात. कांदा जास्त असं लालसर होईपर्यंत परतायचं नाही, कांदा ट्रान्सलुसंट होईपर्यंत म्हणजे एक दोन मिनिटेच आपण हे कांदा परतून घेऊयात. कांदा परतून झालं की यामध्ये चाट मसाला घालायचा आहे आणि एक उकडलेला यामध्ये बटाटा घालूयात. बटाटा हे इथे किसून घातलेले आहे आणि एक दोन मिनिटे आपण हे स्टफिंग चांगलंसं परतून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर इथे हे कचोरीसाठी स्टफिंग तयार आहे. तर आता आपण कचोरी बनवून घेऊयात. तर इथे दहा ते पंधरा मिनिटे पीठ चांगलंसं भिजलं गेलेलं आहे. आता या पिठाचे आपण गोळे बनवून घेऊयात. तर पिठाचे गोळे हे लिंबा एवढे बनवून घ्यायचे आहेत. एकदाच बनवून घ्यायचं म्हणजे पटपट आपल्याला याचे कचोरी बनवता येतात. तर इथे हे पिठाचे गोळे बनवून झालेले आहेत. स्टफिंगचे गोळे हे पिठाच्या गोळ्यापेक्षा थोडेसे छोटे असायला पाहिजेत. तर इथे हे सर्व गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण कचोरी बनवूयात. पिठाचा गोळा घेऊयात आणि हाताला थोडंसं कोरडं पीठ किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पुरी लाटून घ्यायची नाही, अशाच प्रकारे बोटाने आपल्याला हे थापटून पुरी ला पुरी बनवून घ्यायची आहे. पुरीचे कडा हे पातळसर आणि मध्यभाग हे जाडसर असायला पाहिजे. पुरी थापटून झाली की मध्यभागी आपण जे स्टफिंग बनवलेलं आहे ते ठेवूयात आणि पुरीच्या कडेला थोडंसं पाणी लावून आपण हे पारी बंद करून घेऊयात. पाणी लावल्यामुळे हे कचोरी तेलामध्ये फुटले जात नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला हे पारी बंद करून घ्यायचं आहे. उरलेलं पीठ आपण हे काढून टाकूयात.
पुरी लाटून घ्यायची नाही, अशा प्रकारेच हाताने थोडंसं थापटून जाडसर असं आपल्याला हे कचोरी थापटून घ्यायची आहे. तर याच प्रकारे आपण बाकीचेही कचोरी बनवून घेऊयात. पुरीला कडेने थोडंसं पातळ असं थापटून घ्यायचं आहे आणि मध्यभागी जाडसर अशी पुरी आपल्याला हे थापटून घ्यायची आहे. पुरी थापटून झाली की आता याला थोडंसं पाणी लावून घेऊयात आणि पुरीच्या मध्यभागी आपण हे बनवलेलं स्टफिंग ठेवूयात आणि अशा प्रकारे आपण हे पारी बंद करून घेऊयात आणि उरलेलं पीठ आपल्याला हे काढून टाकायचं आहे. पारी बंद करून झाली की थोडंसं प्रेस करून अगदी हलक्या हाताने आपण ही कचोरी थापटून घेऊयात. तर या थिकनेसमध्ये आपल्याला हे कचोरी बनवून घ्यायची आहे, जास्त जाडसरही नाही आणि पातळही नाही. तर आता आपण कचोरी तळून घेऊयात. तर इथे हे लो फ्लेमवर तेल गरम करून घेतले आहे. कडकडीत तेल गरम नाही, अगदी हलकंसं गरम झालेलं आहे. तर यामध्ये थोडंसं पीठ घालूयात. पिठाच्या बाजूने अगदी हलके हलके असे बबल्स येत आहेत, म्हणजे तेल हलकंसं तेल गरम आहे. आता यामध्ये एक एक करून कचोरी तेलामध्ये सोडून घेऊयात. कढईमध्ये मावेल तेवढे यामध्ये कचोरी सोडून घ्यायचे आहेत आणि गॅसचा फ्लेम हे लोवरच ठेवायचा आहे आणि पळीने कचोरीला अजिबात हलवायचं नाही. तर इथे हे काही वेळाने कचोरी तळून वरी आलेली आहे. तर पळीने आपण गरम गरम तेल या कचोरीवर टाकून घेऊयात, म्हणजे कचोरी चांगलीशी फुगले जातात आणि कचोरी जोपर्यंत फुगत नाही तोपर्यंत पळीने अजिबात या कचोरीला हलवायचं नाही. तर इथे हे कचोरी चांगली अशी फुगली गेलेली आहे. आता आपण हे पळीने कचोरी पलटवून दोन्ही बाजूने चांगलं असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊयात. तर इथे हे कचोरी चांगली अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूने तळली गेलेली आहे. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच प्रकारे आपण बाकीचेही कचोरी तळून घेऊयात. दुसरे कचोरी या तेलामध्ये टाकण्याआधी गॅस थोडा वेळ बंद करून ठेवायचं. तेल थोडंसं हलकं थंड झालं की मग यामध्ये कचोरी सोडून लो फ्लेमवर दहा ते पंधरा मिनिटे कचोरी चांगली अशी तळून घ्यायची आहेत. अशा प्रकारे कचोरी केली तर कचोरी ही संपेपर्यंत अगदी खुसखुशीत राहतात, मऊ पडत नाहीत. आणि नेहमी हे लक्षात ठेवायचं, भजी करताना हे तेल कडकडीत गरम असायला पाहिजे आणि कचोरी बनवताना तेल हे हलकं गरम असायला पाहिजे. तर अशा प्रकारे इथे हे मस्त खुसखुशीत कांद्याचे कचोरी तयार आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.